राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल फायनली आपल्या हाती आलेला आहे आणि या निवडणुकीत भाजपने आणि पर्यायाने महायुतीने बाजी मारली आहे. एकूण 288 जागांवर निवडणुका झाल्या होत्या आणि भाजपने 132 जागा मिळवून एक हाती विजय मिळवलाय. शिंदे गटाने 57 जागांवर तर अजित पवार गटाने 41 जागांवर विजय मिळवला आहे. महाराष्ट्राचा हा निकाल अनपेक्षित असल्याचं बोललं जात आहे, कारण 2 दिवसांपूर्वी आलेल्या एक्झिट पोलनुसार भाजप जास्तीत जास्त 80 ते 90 जागा जिंकेल असं बोललं जात होतं, पण आजच्या फायनल निकालात भाजपने जोरदार मुसंडी मारली आहे आणि स्वबळावर 132 जागा आणल्या आहेत. याआधी भाजपने 122 जागा 2014 मध्ये राज्यात जिंकल्या होत्या, त्यामुळे भाजपने आपला रेकॉर्ड मोडून नवा रेकॉर्ड प्रस्थापित केलाय. दुसरीकडे महाविकास आघाडीची मात्र विधानसभा निवडणुकीत चांगलीच धुळदाण उडाली आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने 16, ठाकरे गटाने 20 तर शरद पवार गटाने 10 जागा जिंकल्या आहेत. उरलेल्या ज्या 12 जागा आहेत त्या इतरांना मिळाल्या आहेत. आश्चर्य म्हणजे मनसेला एकही जागा जिंकता आलेली नाही, त्यामुळे महायुती सत्तेत विराजमान होईल हे आता जवळपास निश्चित झालंय. महायुतीच्या या आश्चर्यकारक विजयाचं श्रेय जातं ते एकाच नेत्याला, तो नेता म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis. त्यांनी या विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजयी करून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचं राजकारण संपवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या विजयातून devendra fadnavis हे किंगमेकर असल्याचं सिद्ध झालंय. या आकड्यांनंतर Fadnavis mukhyamantri होतील अशा चर्चा पण सुरू झाल्यात. भाजप पुढची 5 वर्ष स्थिर सरकार बनवेल का, की पुन्हा अडीच अडीच वर्षांचं समीकरण पाहायला मिळणार? फडणवीसांच्या मुख्यमंत्री पदासाठी भाजप कधीही अजित पवार सोडून जातील किंवा eknathshinde नाराज होतील अशा मतानं फडणवीसांच्या हाती सत्तेची सूत्र देण्याची रिस्क घेतील का? मग फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं असेल तर मग भाजप हायकमांडला काय करावं लागेल हे समजून घेऊयात Say Hi To Skyच्या आजच्या भागात. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय Say Hi To Sky. सुरुवात करूया ती म्हणजे devendra fadnavis पुन्हा महाराष्ट्राचे किंगमेकर बनण्याची कारणं काय आहेत आणि त्यांनी महायुतीचा हा विजय कसा खेचून आणला हे समजून घेऊयात. फडणवीस यांनी राज्यातील विधानसभा निवडणूक भाजपकडे कशी खेचून आणली याची 3 प्रमुख कारणं आपल्याला देता येतील. पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा भाजपने केलेला जोरदार प्रचार. भाजपने आपल्या विधानसभेच्या प्रचारात लाडकी बहीण योजनेच्या प्रचाराला प्राधान्यक्रम ठेवला. राज्यातील 2.5 कोटी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी महायुतीला मतदान केल्याचं बोललं जात आहे. महिलांच्या या मतदानातूनच भाजपला स्विंग बसला आणि भाजपला 132 जागांवर आघाडी मिळाली. फडणवीसांनी विधानसभेतील विजय खेचून आणण्याचं दुसरं कारण म्हणजे एक है तो सेफ हेचा दिलेला नारा. लोकसभा निवडणुकीत संविधान बदलाच्या नरेटिव्हवरून मुस्लिम मतं एकगठ्ठा झाली होती आणि याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला होता. विधानसभा निवडणुकीत ही चूक टाळण्यासाठी भाजपने एक है तो सेफ हेचा नारा दिला, ज्यामुळे हिंदू मतांचे एकत्रीकरण होऊन हिंदू मत जातपात न बघता भाजपच्या पाठीमागे उभी राहिली, ज्याचा फायदा भाजपला झाला. त्यानंतरचं तिसरं कारण म्हणजे ओबीसी मतांचा पाठिंबा. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा मोठ्या प्रमाणात फटका भाजपला मराठवाड्यात बसला होता.
भाजपची एकही जागा मराठवाड्यात निवडून आली नव्हती, पण विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरला टॅकल करण्यासाठी भाजपने ओबीसी मतांचे एकत्रीकरण केलं, ज्यामुळे मराठा मताला पर्यायी समर्थ अशी वोट बँक भाजपने निर्माण केली, ज्याचा फायदा भाजपला विधानसभा निवडणुकीत झाला. थोडक्यात सांगायचं तर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला शह देऊन devendra fadnavis महाराष्ट्राचे किंग मेकर ठरले. आता पाहूयात भाजपने ज्या 132 जागा जिंकल्या आहेत त्यावरून devendra fadnavis यांच्या मुख्यमंत्री होण्याच्या शक्यतेपासून 235 या बहुमतात महायुती आपलं सरकार स्थापन करणार असली तरी मुख्यमंत्री पदासाठी ओढाताण होणारे महत्वाचे फॅक्टर समोर येऊ शकतात. यातला पहिला फॅक्टर असेल तो एकनाथ शिंदेचे आक्रमक राजकारण. eknathshinde सहजासहजी आपल्या हातातून मुख्यमंत्री पद जाऊ देणार नाहीत. सत्तेची सूत्र आपल्या हातात राहावीत म्हणून ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. इथे शिंदेच्या बार्गेनिंगसाठी महत्वाचा मुद्दा राहतो तो म्हणजे marathi फॅक्टर. तेव्हा आपलंच नेतृत्व मोठं आहे असं शिंदे प्रभावीपणे मांडू शकतात. शिवाय आपल्याच नेतृत्वात जैसे ते परिस्थिती ठेवण्याची मागणी केंद्रात असणाऱ्या 7 खासदारांच्या बळावर ते करू शकतात आणि अशा परिस्थितीत भाजपचा 132चा आकडा देखील भाजपला बार्गेनिंग पॉवर मधून बाहेर काढू शकतो. दुसरा फॅक्टर असेल तो अजित पवारांचा. अजित पवार देखील एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्रीपद जावं या मानसिकतेचे नाहीत. एकतर मराठा लीडर म्हणून एकनाथ शिंदेसोबतच स्पर्धा अजित पवारांना राहणार आहे. त्यातही शिवसेनेपासून वेगळं होत शिंदेंनी जास्त नंबर आणल्यानं अजित पवारांना एकनाथ शिंदेचं थोरलेपण सातत्यानं सहन करावं लागतंय. अशा वेळी भाजपच्या मागे राहून मुख्यमंत्री भाजपचा चालेल पण eknathshinde नकोत या भूमिकेत अजित पवार जाऊ शकतात. पर्यायानं युती डिस्टर्ब होऊ शकते. एकनाथ शिंदेना devendra fadnavis नकोत आणि अजित पवारांना eknathshinde नकोत. या समीकरणामध्ये कदाचित भाजप नवा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी देण्याची खेळी खेळू शकते, जेणेकरून सत्ता संतुलन साध्य करत eknathshinde आणि अजित पवार नव्या मुख्यमंत्र्याच्या अंडर उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्यास तयार होऊ शकतील. थोडक्यात हे दोन फॅक्टर विचारात घेतले तर बहुमतात असूनही खुर्ची कोणाकडे जाणार यावर ओढाताण दिसू शकते. आता भाजपचा आकडा 132 असल्या कारणानं भाजपला मुख्यमंत्री पदावरचा स्ट्रॉंग दावा करता येतोय आणि ज्या devendra fadnavisंवर मराठा आरक्षणातून आरोप करत ज्यांना रिजेक्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलं त्याच फडणवीसांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होत असेल तर दुसरं तिसरं कोणीही मुख्यमंत्री होणार नाही, ते एकटे फडणवीसच असतील जे मुख्यमंत्री होतील. आता हे नेमकं कसं, तर एकतर 100 आमदारांचा आकडा फडणवीसांनी मेंटेन केला, त्यामुळे निर्विवादपणे एकट्या devendra fadnavisंचं हे यश आहे हे मान्य करावं लागेल. शिंदेंनी आपल्या जरी 57 जागा आणल्या किंवा अजित पवारांनी कितीही दावे केले तरी फडणवीसांच्या स्ट्रॅटेजीची आणि त्यांच्या नेतृत्वाची चर्चा होऊ शकते. यावेळी कोणते फॅक्टर कसे काम करतील हे समजून घेऊयात. एकतर भाजपने 132चा आकडा गाठल्यामुळे आता मित्र पक्षांची पॉवर कमी होईल.
दुसरा म्हणजे भाजपला इतर कोणत्याही छोटे पक्ष, मित्र पक्ष आणि अपक्ष यांच्या मदतीची आवश्यकता नाही. परिणामी सत्ता स्थापनेसाठी eknathshinde आणि अजित पवार यांची भूमिका कमी होणार आहे. या समीकरणांमध्ये ना अजित पवार महायुती सोडून जाण्याची रिस्क घेतील ना eknathshinde घेतील. भारतीय जनता पक्षाकडून सत्तेत जो वाटा मिळतो तो घेण्याचा या दोन्ही पक्षांचा कल राहील. मित्र पक्षांची ही कमी झालेली पावरच फडणवीसांसाठी महत्वाची असेल आणि त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी उपयुक्त ठरेल. devendra fadnavisच मुख्यमंत्री होण्यासाठी दुसरा फॅक्टर वर्कआउट होईल तो फडणवीसांच्या नेतेपदाचा. लोकसभेच्या पराभवानंतर देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व योग्य नसल्याचं मत अधोरेखित केलं जात होतं. त्यांनी आपल्या राजीनाम्याची शक्यता देखील बोलून दाखवली होती. मात्र आता 100च्या वरती गेलेला भाजपचा आकडा हे एकट्या फडणवीसांचं यश आहे हे मान्य करावं लागेल. हे यश घेऊनच फडणवीस आपल्या लॉंग टर्म राजकारणाची आखणी करू शकतात. या आकड्यामुळे फडणवीस पुढची 5 वर्ष स्थिर सरकार चालवू शकतील. जर का 5 वर्ष स्थिर सत्ता राबवण्याचा कॉन्फिडन्स भाजपा आणि फडणवीसांकडे नसेल तर ते कोणत्याही प्रकारे आपला राजकीय बळी देणार नाहीत. या उलट केंद्रातलं आपलं महत्व वाढवून घेत थेट भाजपाध्यक्ष सारख्या पदावर आपली पोझिशन सेट करू शकतात. आता शेवटाकडे जाताना मुद्दा उरतो तो म्हणजे भाजपा हायकमांडचा रोल काय असेल. भाजपा हायकमांड 132 जागा भाजपला मिळाल्या असल्या तरी eknathshinde अथवा पक्षाच्या अन्य व्यक्तीकडे मुख्यमंत्री पदाची धुरा सोपवू शकतात. अपेक्षित जागा जरी मिळाल्या असल्या तरी हाफ ऑफ टर्म मुख्यमंत्री पद असंही भाजप करू शकते. पण आता 100च्या वरती आकडा गेल्यानं भाजप हायकमांड कोणतंही कारण देऊन मुख्यमंत्री पदापासून दूर जाऊ शकत नाही. गतवेळी भाजपचे नंबर असूनही एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्री पद देण्यात आलं याचा सर्वात मोठा फटका भाजपला बसेल किंवा मग मुख्यमंत्री पद कॉम्प्रोमाइज केलं जाऊ शकतं आणि या निर्णयाचा मोठा फटका भाजपच्या हायकमांडला बसू शकतो. पर्यायानं काहीही हो, भाजपला मुख्यमंत्री पदावर दावा करावा लागेल आणि या समीकरणात 132 जागांचा दावा घेऊन फडणवीसच मुख्यमंत्री झालेले पाहायला मिळतील. थोडक्यात पुढच्या काही दिवसांमध्ये काय होणार हे तिन्ही पक्ष मिळून ठरवतीलच. जरी महायुतीने बहुमताचा आकडा क्रॉस केला असला तरी फडणवीसांना मुख्यमंत्री होण्यासाठी अटीतटीची शर्यत आहे. तुम्हाला काय वाटतं, devendra fadnavis महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील का, की मग सत्ता संतुलन साधण्यासाठी भाजप नवीन चेहरा मुख्यमंत्री पदासाठी देईल आणि जर दिला तर ते कोण असतील? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Say Hi To Skyच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.